संताजी घोरपडेंना घेरण्यासाठी सारी तयारी कारभारी मंत्र्यांनी आणि त्यांच्या गटात सामील असणाऱ्या सरदारांनी पूर्ण केली होती. शंकराजी नारायण आणि खंडो बल्लाळ या दोघांना मात्र या कारस्थानाची पुसट अशी कल्पना नव्हती आणि त्यांना या गोष्टींचा सुगावाही लागू द्यायचा नाही याची खबरदारी प्रल्हाद पंतांनी अगोदरपासूनच घेतलेली होती. शंकराजी नारायण आणि खंडो बल्लाळ यांच्या खास मर्जीतले संताजी. मर्जी यासाठीच की संताजी घोरपडे निष्ठावान आणि स्वामीभक्त इमानी सेवक. स्वराज्याप्रती संताजी घोरपडेंची असलेली निष्ठा आणि वेळप्रसंगी जीव धोक्यात घालून लढण्याची वृत्ती यामुळे ते प्रामाणिकपणे धन्याची सेवा करणाऱ्या मंत्र्यांच्या डोळ्यात खुपत होते. प्रल्हादपंत निराजी, केशवपंत पिंगळे, सुंदर बाळाजी हे संताजी घोरपडेचा नेहमीच राग करायचे, त्यांच्यावर डूख धरून असत. संताजींनी वेळोवेळी केलेला अपमान ते विसरले नव्हते. मनातील द्वेषाच्या बीजाला त्यांनी वारंवार खतपाणी घातलं होतं.